यूट्यूब लाईव्हमध्ये. आज आपण पाहणार आहोत लहान मुलं आणि त्यांची औषधं. लहान मुलांना कुठली औषधं दिली पाहिजेत, लहान मुलांना कुठली औषधं टाळली पाहिजेत, त्यांची औषधं देताना आपण काय काळजी घेतली पाहिजे, कोणत्या चुका होण्यापासून आपण टाळल्या पाहिजेत, मुलांना वारंवार ताप का येतो, औषध देताना मुलं रडत असेल तर काय करायचं, झोपेत मुलांना औषध द्यायचं का, उलटी झाली तर डोस परत द्यायचा का, सिरप शेक का करायचं, औषध फ्रीजमध्ये ठेवायचं की नाही, ताप तीन दिवसापेक्षा जास्त असेल तर काय करायचं, श्वास घ्यायला मुलांना त्रास होत असेल तर काय करायचं, मुलांना सुस्तपणा येत असेल, वारंवार उलटी होत असेल, मुलं दूध पित नसतील किंवा अँटीबायोटिकविषयी काही माहिती. तुम्ही तुमच्या मुलांना कुठल्या चमच्यानं औषध देता, घरगुती चमचा चुकीचा का असतो, औषध देताना कशाचा वापर करायचा, डोस लहान मुलांचा डोस वयावर की वजनावर, लहान मुलांना कमी डोस दिला तर काय होतं किंवा लहान मुलांमध्ये जास्त डोस गेला तर काय होतं, अँटीबायोटिकबद्दल अजून जास्तीची काही माहिती, व्हायरल ताप असेल तर अँटीबायोटिक द्यायचं का, अँटीबायोटिक कधी गरजेचं असतं लहान मुलांमध्ये, डॉक्टरला विचार विचारून कोणती औषधं घ्यायची, कोणती औषधं आपण स्वतःहून सुद्धा मुलांना देऊ शकतो, मुलांना औषध देण्याआधी आपण काय केलं पाहिजे, मुलांना कसं औषध दिलं पाहिजे, औषध घेण्याआधीच जर मुलं रडत असतील तर आपण कुठली काळजी घेऊ घेऊ शकतो. मुलांना तीन दोन तीन दिवस झालं ताप आहे, औषध घेऊनही जर कमी होत नसेल तर डॉक्टरांकडे कधी जायचं? येतोय ना? उलटी झाल्यास परत औषध द्यायचं का? लहान मुलांसाठी औ कोणतं औषध योग्य आहे, कोणतं औषध अयोग्य आहे? हॅलो मॅडम, आत्ता आलं. काय म्हणता, आहे का तुमच्या घरात कोणी लहान मुलं?
काय त्रास वाटतो तुम्हाला त्यांच्या? मॅडम, मराठीतून प्रश्न विचारित चला. आहेत का मुलं तुमच्या घरात? काय त्रास होतो तुम्हाला? कुठली औषधं तुम्ही त्यांच्यासाठी घरात ठेवता? मुलाला सगळ्यात आधी मुलांना कुठली औषधं दिली पाहिजेत, कुठली औषधं टाळली पाहिजेत, मुलं औषध बघितलं कीच का रडतात, अशी खूप काही प्रकारची चमच्याबद्दल विचारतायत. तर प्रतिभा मॅडम, लहान मुलांना औषध देताना घरगुती चमचा नाही वापरायचा, कारण प्रत्येक चमच्याची साईज सारखी नसती, त्यामुळे मुलांना कमी किंवा जास्त डोस जाऊ शकतो. एकतर मुलांना कमी डोस गेला तर मरा मुलांना लवकर फरक पडत नाही आणि जास्त डोस झाला तर ओव्हरडोससुद्धा होऊ शकतो. त्यामुळं मुलांना नेहमी औषध देताना तुम्ही मेजरिंग कॅप किंवा मेजरिंग स्पून वापरू शकता. माहिती आवडत असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. अजून मुलांच्या बाबतीत तुमचे काही प्रश्न असतील तर लगेच विचारू शकता. मुलांना अँटीबायोटिक कधी द्यायचं, अँटीबायोटिक कधी टाळायचं, मुलांना जर उलट्या होत असतील तर पुन्हा परत तेच औषध द्यायचं का, औषध जर परत द्यायचं असेल तर किती वेळाने द्यायचं, तुमच्या मुलांना वारंवार ताप येतो का, मग हा ताप का येतो, मुलांना वारंवार ताप येऊ नये म्हणून आपण काय करू शकतो, मुलांचा औषधाचा डोस हा कशावर अवलंबून असतो, तर मुलांचा डोस हा वय आणि वजनावर अवलंबून असतो. औषध देताना मुलं रडत असतील तर काय करायचं? प्रथमतः तर रडत असताना मुलांना औषध देऊ नका, कारण उलटी होण्याचे जास्त चान्सेस असतात. मुलांना शांत केल्याच्या नंतर योग व्यवस्थित संभाषण करून मुलांना व्यवस्थित औषध द्या. कधी कधी मुलांनी औषध नाही घेतलं तर आपण त्यांना झोपीत औषध द्यायला जातो, तर त्यांना झोपेतसुद्धा औषध देऊ नका. त्याचे गंभीर परिणाम आपल्यावर होतात. मुलांना औषध प्रॉपर जात नाही किंवा मुलांना झोपेत औषध दिल्यामुळं पुढं श्वास घ्यायलासुद्धा त्रास होऊ शकतो. प्रतिभा मॅडम, ताप येत असेल तर सगळ्यात आधी मुलांना फक्त पॅरासिटामॉल द्यावा आणि दोन तीन दिवसात जर नाही ताप कमी वाटला तर आपण डॉक्टरांचा योग्य तो सल्ला घेऊ शकतो.
आणि मुलांच्या आजारात जरा तुम्हाला पॅरासिटेमॉलने नाही फरक वाटला तर तुम्ही स्वतःहून कुठलंही औषध चेंज करू नका. तुमच्या स्वतःहून कुठलाही डोस तुम्ही वाढवून देऊ नका. त्या आधी डॉक्टरांची माहिती घ्या. मुलांपासून काही औषधं टाळा, जसं की डायक्लोफिनॅक, ट्रॅमॅडॉल, कोडिन अशी औषधं मुलांना देऊ नका. मुलांना स्वतःहून अँटीबायोटिकसुद्धा चालू करू नका. डॉक्टर जसं सांगतील तसंच त्यांना अँटीबायोटिक देणं गरजेचं आहे. मुलांसाठी सगळ्यात सुरक्षित औषध आपण स्वतः देऊ शकतो असं फक्त पॅरासिटेमॉल आहे, तेवढंच मुलांना द्यायचं. मुलांना औषध देताना कोणती काळजी घ्यायची? तर मुलांना औषध देताना प्रथमतः तर रिकाम्या पोटी देऊ नका. स्वतःहून डोस कमी किंवा जास्त करू नका. दोन तीन दिवसात नाही बरं वाटलं तर मग डॉक्टरांकडे जा. एकाच वेळी दोन पेनकिलर देऊ नका. मुलांना साईड इफेक्ट होतात आणि ओव्हरडोससुद्धा होऊ शकतो. माहिती आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. नमस्कार सर्वांना. आपण मुलांना औषध देताना अजून एक चूक करतो, ती म्हणजे आपण अडल्ट पेनकिलरसुद्धा आपल्या मुलांना अर्धी करून देतो. तर ते सुद्धा चुकीचं आहे, कारण मुलांच्या औषधाचा डोस हा वजन आणि वयावर अवलंबून असतो आणि मुलांच्या शरीराची ताकद ही अडल्टपेक्षा कमी असते, मुलांचं वजनसुद्धा कमी असते, त्याच्यामुळे मुलांना त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात. म्हणून मोठ्या माणसाची गोळी, कुठलीही गोळी लहान मुलांना अर्धी करून देऊ नका. सिरप, मुलांना सिरप की टॅबलेट? तर मुलांसाठी सर्वात सुरक्षित, जास्त लवकर ॲब्झॉर्ब होतं ते सिरप असतं. सिरप लवकर ॲब्झॉर्ब झाल्यामुळे मुलांना लवकर फरक पडतो. त्यामुळं टॅबलेटपेक्षा मुलांना सिरप देणं आधी चॉईस करा. तुमच्या मुलांना वारंवार ताप येतो का? तर का येतो? इन्फेक्शन, सर्दी, खोकला आहे का? कान दुखतोय का? त्यांच्या पोटात काही इन्फेक्शन आहे का? हे सुद्धा वारंवार ताप येण्याची कारणं असू शकतात.
हाय रुपालीताई. औषधं, पहिली औषधं जर अर्धवट बंद केली असतील तरीसुद्धा तुमच्या मुलांना वारंवार ताप येऊ शकतो. आणि जर व्हायरल ताप असेल तर व्हायरल ताप हा दोन ते तीन दिव तीन ते पाच दिवस राहू शकतो. प्रतिभाताई म्हणतात, बाळ औषध पिताना खूप रडतं, औषध बघितलं का रडायला लागतं, त्यासाठी काय करायचं? तर मॅडम, मी आत्ताच सांगितलं की जर मुलं औषध पाहून रडत असतील तर मुलांना रडत असताना औषध द्यायचं नाही. आईचा संयम हेच बाळाचं पहिलं औषध असतं. मुलाचं रडणं थांबल्यानंतर त्याच्यासोबत एक व्यवस्थित संभाषण करताना त्याला बसून तुम्ही औषध द्या, झोपून औषध देऊ नका. आपण काय बघत होतो, मुलांना वारंवार ताप का येतो, तर त्याची कारणं आधी शोधा. इन्फेक्शन, सर्दी, खोकला, कान, पोट असं दुखत असेल तरी पण मुलांना ताप येतो. व्हायरल ताप असेल तर तीन ते पाच दिवस राहू शकतो. औषध, काही औषध चालू असतील आणि अर्धवट बंद केले असतील तरी पण ताप येतो. जर लघवीचा संसर्ग असेल, जळजळ असेल लघवीसाठी, क लघवी कमी येत असेल, वास येत असेल तरीसुद्धा तुम्ही मुलांना ताप येऊ शकतो. रुपालीताई म्हणतायत व्हायरल इन्फेक्शन असेल, ताप कमी होत नसेल तर. ताप कमी होत नसेल दोन ते तीन दिवसात कुठलाही ताप नाही कमी झाला, तसं जर व्हायरल ताप असेल तर तो तीन ते पाच दिवस राहतोच. आणि त्यामध्येही जर नाही कमी झाला तीन ते पाच दिवसाच्या डोसमध्ये तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. कारण लहान मुलांच्या बाबतीत डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं असतं. फक्त स्वतःहून फरक पडत नाही म्हणून तुम्ही कुठली औषधं कमी किंवा जास्त करू नका. मुलांची रोग प्रा प्रतिकारशक्ती जरी कमी असेल तरी मुलांचा ताप कमी होत नाही, त्यांना वारंवार ताप येत राहतो. जर लहान मुलं असतील एक ते दोन वर्षापर्यंतचे, thank you रुपालीताई. जर लहान मुलं असतील एक ते दीड वर्षाखालील तर त्यांना दात वगैरे येताना सुद्धा ताप येतो. जर पोटात किडे जंत झाले असतील तरी पण लहान मुलांना ताप येऊ शकतो. अजून तुम्हाला कुठल्या अडचणी येतात लहान मुलांच्या बाबतीत? तर लहान मुलांना औषध देताना लहान मुलांचं औषध देताना नेहमी शेक करून द्या. माहिती आवडत असेल. I am औषध देताना शेक करून घ्या, त्याच्यामुळे औषधाचा रिझल्ट चांगला येतो. लहान मुलांचं औषध फ्रीजमध्ये ठेवता का? तर आज औषध घेऊन आल्यानंतर व्यवस्थित औषधाचं लेबल चेक करा. जर त्या त्यावरती फ्रीज टेम्परेचर असेल तरच ते फ्रीजमध्ये ठेवा, कारण योग्य टेम्परेचर हेच मुलांसाठी प्रभावी ठरतं. जर फ्रीजमध्ये असेल आणि आपण फ्रीजमध्ये नाही ठेवलं तरी ते औषध मुलांसाठी प्रभावी ठरत नाही. मुलांचा डोस हा नेहमी व वजनावर अवलंबून असतो. झोपेत मुलांना औषध नाही द्यायचं. मुलांचं औषध व्यवस्थित शेक करून घ्या. मुलांना उलटी झाल्यास परत औषध देता का? औषध फोडल्यानंतर किती दिवस यूज करू शकतो? प्रतिभा मॅडम, मुलांचं औ औषध फोडल्यानंतर किती दिवस यूज करायचं? तर प्रतिभा मॅडम, औषध फोडल्यानंतर तुम्ही अँटीबायोटिक असेल तर प्रॉपर डोस दिलेला असतो, सगळा डोस कंप्लीट करणं गरजेचं असतं. आणि पेनकिलर वगैरे दिला असेल तर ते तुम्ही डोस संपल्याच्या नंतर बंद केलं तरीही चालतं. रुपालीताई म्हणतात लहान मुलांचा वेट लॉस कसा करायचा यावर व्हिडिओ बनवा. हो मॅडम, नक्की बनवू आपण. माझी माहिती आवडत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि आपलं पुढचं होतं की औषधानंतर उलटी होत असेल तर परत औषध द्यायचं का? तर मुलांना औषधानंतर जर दहा मिनिटाच्या आत उलटी झाली तर प्लीज. हो प्रतिभा मॅडम, मी डिटेल देईल तुम्हाला, माझा व्हिडिओ आहे, सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओत पहा. उलटी झाल्यास परत औषध द्यायचं का? तर औषध दिल्यानंतर जर दहा मिनिटाच्या आत उलटी झाली तर आपण पुन्हा औषध देऊ शकतो. पण दहा मिनिटाच्या नंतर जर उलटी झाली तर थोडंसं थांबावं. मुलांना एक पाच दहा मिनिटानंतर चेक करा मुलांना रिझल्ट आला आहे का, कारण कधीकधी मुलांच्या शरीरापर्यंत योग्य तो डोस गेलेला पण असतो किंवा थोडा जरी डोस गेला असेल तरी मुलांना फरक पडतो. पण एक औषधानंतर जर तीस मिनिटानंतर जर उलटी होत असेल एक अर्धा तासानंतर, तर मग मुलांना परत औषध देऊ नका, कारण औषधाचा योग्य तो डोस हा दहा ते पंधरा मिनिटात काम करतो. मुलांसाठी आपण घरगुती काय काळजी घेऊ शकतो? तर मुलांसाठी आपण घरगुतीमध्ये मुलांना भरपूर पाणी प्यायला देणं, मुलांना व्यवस्थित खेळून देणं, मुलांचा योग्य आहार असणं खूप गरजेचं, बाहेरच्या फूडपेक्षा. रुपाली हो बाय ताई.
मुलांना भरपूर पाणी देणं, व्यवस्थित आहार देणं खूप गरजेचं आहे. मुलांना ताप येत असेल तर आपण घरी पण त्यांची काळजी घेऊ शकतो. मुलांना उलटी टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे? तर रिकाम्या पोटी औषध देणं टाळावं. मुलं रडत असतील तर औषध देणं टाळावं. झोपेत औषध देऊ नये. औषध पिल्यानंतर लगेच जेवण किंवा दूध प्यायला देऊ नये. सरळ बसून औषध द्या. झोपून औषध देऊ नका. औषध खूप कडू असेल तर एका घोटात न देता एक एक दोन घोटात द्या. प्रत्येक औषधानंतर उलटी झाल्यास काय करायचं? जर प्रत्येक औषधानंतर जर उलटी होत असेल तर मग तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊ शकता. डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. मुलांना कधी उलटीमध्ये मुलांना कधी दाखवायचं? तर उलटीमध्ये हिरवा किंवा रंग किंवा मग रक्त पडत असेल तर मग तुम्ही डॉक्टरांना दाखवणं गरजेचं आहे. ताप दोन ते तीन दिवस जर कमी होत नसेल तरीसुद्धा तुम्ही मुलांना दाखवणं खूप गरजेचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेतली मुलांना कुठलं औषध योग्य आहे. तर मुलांसाठी पॅरासिटेमॉल योग्य आहे आणि मुलांना डायक्लोफिनॅक, ट्रॅमाडॉल, कोडिन ही औषधं देऊ नका. निमसुलाइड तर लहान मुलांसाठी पूर्णतः बॅन आहे, लहान मुलांना ते देत नाहीत. लहान मुलांना जर वारंवार ताप येत असेल तर फक्त औषध न देता का ताप येतो याची कारणं पण शोधा. लहान मुलांना औषध देताना घरगुती चमचा न वापरता तुम्ही मेजरिंग स्पून किंवा मेजरिंग कॅप वापरा. लहान मुलांचं औषध देताना देण्याआधी नेहमी बॉटल शेक करून घ्या. लहान मुलांचं औषध जर फ्रीज टेम्परेचरला असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, जर फ्रीज टेम्परेचरला नसेल तर फ्रीजमध्ये ठेवू नका. मोठ्या माणसाची गोळी लहान मुलांना अर्धी करून देऊ नका. मुलांसाठी काय योग्य काय अयोग्य, मुलांची आपण काय घरगुती काळजी घेऊ शकतो किंवा मग उलटी टाळण्यासाठी काही टिप्स. मुलांना कधी डबल डोसचा धोका होऊ शकतो? तर ज्यावेळेस आपण अडल्ट पेनकिलर लहान मुलांना अर्धी करून देतो त्यावेळेससुद्धा मुलांना डबल डोसचा धोका होऊ शकतो किंवा मुलांना ओव्हरडोस होऊ शकतो. दुसरं म्हणजे आपण जो घरचा चमचा वापरतो त्याच्यातून सुद्धा मुलांना ओव्हरडोस होऊ शकतो.
तिसरं म्हणजे आपण जर मुलांना फरक पडत नसेल आणि आपण जर स्वतःहून मुलांचा डोस वाढवत असेल तरीसुद्धा मुलांना ओव्हरडोस होऊ शकतो किंवा कमीही डोस होऊ शकतो. तर आजची माझी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you Pratibha madam. तर यातली कुठली चूक तुम्ही तुमच्या मुलांच्या बाबतीत केली आहे का ते सुद्धा कमेंट करून सांगा. मॅडम, आमचं मेडिकलचा ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथं जाऊन चेक करा तुम्ही. Thank you प्रतिभाताई आणि रुपाली, तुम्ही मला प्रश्न विचारले. तर आजचा आपला लाईव्ह इथं संपत आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या लाईव्हमध्ये. तर आपण पुढच्या लाईव्हमध्ये सामान्य आजाराबद्दल माहिती घेऊ. धन्यवाद सर्वांना.